Hello, good morning. आजची सकाळ झाली आहे ती कोकणातली सकाळ आहे आणि आम्ही इथे म्हणजे आम्ही इकडे आलो आहे कोकणामध्ये माझ्या मामाच्या गावी. तर किती भारी वाटते आजची सकाळ आहे, मला तर खूप मस्त वाटते, कारण का समोर समुद्र, त्याच्यामध्ये हिरवीगार हिरवीगार झाडं आणि थंड थंड वातावरण. सकाळचे साडेसहा सात झाले असतील म्हणजे वाजलेत. तर हे वातावरणच खूप छान वाटतं. तेव्हा तिथे बोटी गेल्या आहेत, तर समुद्रावर आहे ना छोट्या बोटी गेल्यात, म्हणजे ह्या गावातल्या माणसांचेच बोटी आहेत, गावातल्याच लोकांचे. तर त्या बोटी म्हणजे ते लोक ना रात्रभर त्यांनी ना जाळं टाकलं होतं माशाचं आणि ते आता मासे आणायला गेलेत. तर तिथे गेला तर ते देतात पण मासे आपल्याला, म्हणजे आपण मुंबईसून आलेलो किंवा असे गावातल्या लोकांना पण देतात, थोडे विकतात ते मासे. आणि जवळकीचं कोणी आलं तर फ्रीमध्ये, सगळं फ्रीमध्ये असतात आणि ताजे ताजे मासे असतात, नुकतेच पकडलेले, असे फडफडत पण असतात. आणि मुंबईला कसं खूप शेळी मा मच्छी खायला लागते, ताजे ताजी बोलतात तर ती किती बोलले तरी ते ताजी नसते, जशी इकडची मच्छी असते. ते बघ येते एक बोट जवळ आहे, ते बघा त्या दोन बोटी आल्यात कॉर्नर कोपऱ्यामध्ये. आता ते मासे घेऊन आले ह्याच्यातनं.
म्हणजे जाळी घेऊन आल्या तर ते काढतील ते जाळीमधले मासे तिथे उभे राहून. ते बघ किती बोटी जड होतात ना, त्यांना खेचायला लय ताकद लागते. ते बघ किती जण गेले, जावा ना पटकन. घेऊन आला मासे दोन तीन चार पाच सहा सात. आणला नाही काहीतरी. कडी लावून घे रे. चला ताजे ताजे मासे भेटले आपल्याला. काय काय मिक्स मिक्स आहे मिक्स.
बांगडे आहेत, मिक्स नाही.
पकड पकड, बांगडे आहेत.
हा, ताजे आहेत.
करते. वा शाईन तर बघ बांगड्यांवरची, ताजी ताजी मच्छीवरची मस्त आहे बघ, चमक बघ त्याची. ताज्या माशांची असे मस्त रे.
इथे हे पण आहे मासे अजून कुठले तरी.
हम्म?
दोन टाकून दिले.
ताजे मासे हे असे असतात. ह्यांच्या आईज बघ असलेत, आत्ता पकडलेले माशांचे आईज बघ. त्यांचे शेल जरा हे होत आहेत, हाताला गुदगुदी होती. ए हे बघा केवढा डार्क कलर आहे बघा ताज्या माशांचा. हे बघ हे बघ हे बघ फ्लॅश, असा कलर असतो डार्क एकदम. आईज बघा त्याची. अक्के अक्केच फ्राय करूया आपण. केवढे दिले हे, केवढ्याचे?
शंभरचे.
शंभरचे एवढे बाबा. तर ते पण ताजे आहेत, मस्त रे. हम्म. आता आम्ही चाललोय समुद्रावर मासे बघायला परत एकदा. <laughs> जेवढ्या वेळा बोटी आहे ना तेवढ्या वेळा मासे बघायला जाणार.
चालले जातो लोक हळूहळू.
काय काय माशांना धरले.
हम्म.
हे इकडे माझ्या मम्मीच्या आत्याचं घर आहे. हे ते कोपऱ्यातलं स्टाईलवाला है ना. हे बघ हे बघ, मी बोलायची ना पहिलं आम्ही लहानपणी यायचो ना, इथून हा समुद्र असा यायचा म्हणजे भरतीला वगैरे, आणि इथून पाणी ना इथे भरपूर साठायचं, इथे भरपूर पाणी साठ. आता ही सगळी झाडं उगवली आहेत म्हणून कळत नाही. इथे खाडी व्हायची, इथे खेकडे पण भेटायचे इकडे.
आहे तिकडे बांध.
ते बघ पुढपर्यंत जायचं पाणी, खूप पुढे जायचं ते पाणी.
तिकडे बांध आहे. बांध आहे.
तर स्टॉप करण्याचा प्रयत्न करतायत. आता हल्ली नाही येत पाऊस, म्हणजे पाऊस म्हणते, हल्ली नाही येत समुद्राचं पाणी इथे.
हा परत आला मासे घ्यायला.
बंगलो, हे बंगलो आहेत मोठे मोठे, ते कॅमेरे वगैरे लावलेले आहेत. असं दिसतं माझ्या मामाचं गाव. बंद, कोण जात नाही. कुठून इथून बोटी लावलंय.
मागे जाऊन करणार काय कोण आलं नाही.
हे बघ पाणी बघ, पुढे पुढे कसं येत नाही पाणी नसतं, बोटी आहे. लाटेने येतात आता बघ पाणी थैसून येता पण परत जाता पण, आणि तिथे कॉर्नरपर्यंत पुढे जाव्याचं. वाळू एकदम लुसलुशीत झाली, पाय रुततायत. ते दादा गेले तिथे बोट घेऊन, आता ते येतील तेव्हा. एस टी आली गावात. आता पूर्ण एकदम त्या मठाच्या इथे जाणार ती, तिथून टर्न करून येणार. मध्ये गेल्या वर्षी ना ह्या रोडचं काम चालू होतं म्हणून एसट्या वगैरे सगळ्या बंद होत्या. तर आता आम्ही आलो आहे इथे समुद्राच्या किनारी हेळेवर, आमच्या मालवणी भाषेतली हेळा ती. तर इथे आलोय परत मासे बघण्यासाठी. तिथे ना तिकडे अजून एक बोट गेली आहे. हां ती इथे ही बघा ही बोट आहे. तर ते गेलेत मासे आणण्यासाठी. आता बघू ते मासे आता देत आहेत का. बांगडा मच्छी तर घेतलीच आहे घरी, आता ते देत आहेत का मासे अजून आपल्याला. आता त्यांनी दिले तर मस्त जातात, मला औंढे कुठायला होतात मस्त की टेस्टी टेस्टी आठवणच. आता इथे लॉबस्टर मोठे मोठे भेटलेले पण त्यांनी आम्हाला दिलं नाही विकत, ते बाहेर घेऊन गेले विकायला. आता बघू ह्यांना भेटले तर ह्यांना कन्व्हिन्स करून बघूया देत आहेत का, दिले तर चांगलाच आहे.
मला वाटतं तो तिकडे लावेल बोट.
तरी गाणं बोलतात नाचते बोट आली म्हणून.
अरे पण तो तिकडे लावला बोट तर नाही त्याला.
<laughs> परत परत म्युझिक, परत म्युझिक, परत म्युझिक कर ना. Ton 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 मासे बोलले तर आणि ते ताजे, विषयच लय भारी.
त्यात पाऊस.
येत आहेत आता, काय देत आहेत का माहित नाही. आणि पाऊस पण भेटलाय आता, मच्छी खायला जास्त मजा येणार. <laughs> येत आहेत येत आहेत, बोट घेऊन येत आहेत. चला नंतर व्हिडिओ शूट करते ते आल्याच्या नंतर. आणले नाही मासे. मासे घ्यायला आलेलो, लॉबस्टर घ्यायचे होते. लॉबस्टर सकाळी भेटले पण आता काही भेटायला नाही लॉबस्टर. तर इथे म्हणजे किलोवर देतात लॉबस्टर. अरे भेटले असते तर बरं झालं असं, कटिंग करून फ्रीजात ठेवून तरी खाल्ले असते थोडं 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 थोडं, तर नाही भेटले.
त्या बाबांना बोल, त्या बाबांना बोल, बाबा भेटले तर तुम्ही देशाल का आम्हाला?
जा सांगून ये जा त्या बाबांना, जा जा बाबांना सांगून ये, जा ना बाबांना सांगून ये जा त्या,
जा तुझ्यासोबत घेऊन जाऊ जरा. चल तर वर चल, ते येत
त्यांना बोल भेटले तर मला आम्हाला द्याल काय, आम्ही घेतो. लॉबस्टर पाहिजेत आणि इथे भेटतायत मस्त, पण आता नाही भेटले या बोटीमध्ये, सकाळी भेटलेले. पण आपण बोललो असतो तर आपल्याला दिले असते त्यांनी. शा चुकलं ते माझं, बघूया.
बाबा भेटले तर देशाल काय?
अरे ये ना तू बिंदास, तुका कोण नाही म्हणणार आहे? अरे आमच्या आमच्या गावातल्या नाही मग कोणाकच नाही.
<laughs>
हं. तू सकाळी लवकर उठायला उठायचं.
हा ना, उद्या येत आहो सकाळी लवकर.
चार पाच नाही होत.
हो.
हा बोल ना एकदा, एकदा कर ना, अपलोड नाही करत पण बोल असंच.
तुझ्यावर भरोसा नाही सोनू, मला तुझ्यावर भरोसा नाही आहे.
नाही बोल गाणं. सोनू, मी सोनू. <laughs>
तू अपलोड करतोय
नाही नाही, मगाच गाणं सांचेवाले.
नाही सांचे, आता गाणं सांचेवाला
नाही तर ते सोड, त्याच ते त्याच्या आवडीचं बोलायला सांग, माती मांडीला जाता.
कर ना एकदा. नाही नाही सांचे दारा, मला काय ते पहिल्यांदा ऐकायला आलं ते गाणं.
काय?
बोल ना, बोल.
पहिले पहिले थोडी ऐकलं आलं.
सांचे दारा पहिल्यांदा मी ऐकलं गाणं ते.
अरे तुझ्या बहिणीच्या हळदीला किती वेळ लागलेला गाणं तुला माहिती आहे का तुला?
बोल ना
तुझी बहीण चुडा भरत होती हातात तेव्हा लावलेलं.
ग. <laughs> बोल तर.
नाही, मी ब्लॉग नाही चालू केलेत माझ्या अजून. जेव्हा चालू करेन तेव्हा बोलणार.
माझा भाऊ काय बोलण्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही आणि हा पाऊस काय थांबत नाही. त्याच्यामध्ये आता काय करायचं तर आता बेत बनवायचे, फक्त खायचं प्यायचं आणि चुपचाप घरात बसून राहायचं. तसं काय घरात लॉक होत नाही, घरात बसून पण हा निसर्ग छान असा बघता येतो. पण पाऊस तर खरंच एवढं तुफानी होता ना की आम्हाला बाहेर कुठे जायलाच भेटलं नाही. ह्यावेळेस मठात वगैरे आम्ही कुठेच फिरलो नाही. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, लास्ट इयरच्या म्हणजे लास्ट गेल्या वर्षी आम्ही आलेलो ना, तेव्हा आम्ही सर्व फिरलेलो.
आणि मी व्हिडिओ पण शूट करून अपलोड केलेले ते. पण ह्यावेळेस काय फिरायला भेटलं नाही आणि काय असं वाटलं पण नाही, छानच वाटलं घरात बसून, एकदम रिलॅक्स फील झालं. आणि घरात बसून इकडनं सगळं पूर्ण गावात दिसतंय घरात ना, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं, एवढं छानच वाटत होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि जेवणामध्ये ना कालच्या दिवशी आम्ही येताना ना मार्केटमधून चिकन घेऊनच आलो होतो आणि येऊन इथे आम्ही चिकन रांधलं होतं, चिकन केले आहे, चपात्या केल्या. आणि आजचे हे बांगडे बांगडे भेटले होते आज मार्केटमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये बोलते समुद्रावर, ते आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात. आणि हा भरपूर पाऊस, त्यामध्ये असं छान बेत जेवणाचा ते एन्जॉय केला आम्ही. आता ना आम्ही हे को कोल्हापूरमधून घेऊन आलेलो मके, तर चार पाच आणले. तर आता एक आहे ना मका चुलीवर भाजून बघतो निखाऱ्यावर कसा भाजतोय तो. हे चूल पेटवून घेतो, तुमच्याला लागली रे. हे बघ पॉपकॉर्न पण बनायला लागले, ते बघ पॉपकॉर्न पण बनायला लागले. हा पॉपकॉर्न बनला <laughs> धुरान सगळा. चुलीवरचं कणीस. ए मास्की पहिल्यांदा आयुष्यात भाजले चुलीवरती कणीस. काय दीपा मजा. मला वाटतं थोडंसं काम करण्यासाठी आणि जेवण जेवण्यासाठी मी तिथे गेली आहे घरी. परत येऊन समुद्रावर थांबलोय आम्ही दोघं. आम्हाला आज शेवून भेटलं तर आम्ही शांत बसू घरी, नाहीतर आम्ही दहा वेळा इथे फेऱ्याच घालू जोपर्यंत लॉबस्टर भेटत नाही तोपर्यंत आम्हाला.
हे दुसरी पण बोट आली. तरी दोन्ही बोटी आल्या गेल्या आता बघ.
बघूया चला, दोन दोन बोटी गेल्या होत्या समुद्रात, त्या आल्यात.
चौघ आपण आज चौघ जण आहेत, दोघांनी दोघं दोघांनी कब्जा करा एका एका बोटीवर.
दोघांनी कब्जा करा एका एका बोटीवर.
अरे वा वा, लय छान हा, कब्जा करा.
काय भेटला तुला?
संपला काय?
शिंपल्या इकडे नाही भेटत, खाडी येते ते पप्पाच्या इकडे भेटेल. इकडे मच्छी भेटणार, तिकडे शिंपल्या, कालवं, अजून काय काय पाहिजे ते भेटणार पप्पांच्या इथे.
हे रिंकू हा बघ, हा बघ, हे रिंकू बाबा, अशा शेलचा खेकडा असतो ना,
मम्मीच्या इथे तो फक्त समुद्रात असतो.
समुद्रातच असतो, पण याच्यामध्ये खूप मांस असतो.
दाखव असल्या वरामध्ये
हम्म. एवढंच असतो खेकडा, पण खूप भरलेला असतो.
हम्म, भरलेला खेकडा, पण ते अमावस्या पौर्णिमेलाच जास्त भरलेले भेटतात.
अय्यो मारलंस.
हा वा, माझ्याकडे शंख पकडला रे, वा वा मस्त. तो चाऊ करतो हा, सांभाळून पकडा शंख. हा काय
ठेव, सोड खाली.
या आपण हाऊस बनावे ये. हा ये हाऊस बनावे ये हाऊस.
हा सांग, तुला काय सजावटीला एक एक सामान आणून देतोय.
हा ना, बघ ना, घर हाऊस त्याला बनवायचं आहे ना, तर हाऊस बनवला आम्ही इथे.
तो बघ, तो बघ, शोधतोय बघ पाठी बीट.
हा बेडा बनवलाय आणि ही डिझाईन. आणि ना हे खेकडे आहेत ना ते बाबा, हा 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 तो दाखवतो. ते बाबा आहेत ना मच्छी आणायला गेलेले, तेव्हा त्यांनी मच्छीमध्ये त्यांना म्हणजे हे दोन खेकडे भेटले, तर त्यातला हा खे हे दोन दिलेत त्यांनी. आता ह्याचं तर काय सांबार बनणार नाही, मग आता चुलीत टाकणार हे दोन्ही खेकडे आणि खाणार. मगाशी मका भाजला तसा, मग मका भाजलेला ना मगाशी, तसंच हे खेकडे भाजून खाणार आता. दे आता सगळीकडनंच हे शंख जमवून जमवून आणून आहे ना देतोय मला डेकोरेशनला.
फ्रेश आहे.
तो ना माझा खोटा आहे, आमचं घर फोडतोय मामा, घर फोडतोय. लाठी शी
ते बघ त्यांनी काय आणलं, ते बघ काय आणलं.
नालायक.
ए
हो, छोटा खेकडा.
हे बघ डॅडाने खेकडा आणला बघ छोटा. ए डॅडा दाखवा चांगला. अरे बेबी खेक, बेबी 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 आहे तो बेबी.
बेबी क्रॅब हातात.
जे हातात काय नाही करत.
हा हा कर.
घे हातात तुझ्या.
हे बघ.
हा बघ सोनू, मस्त आहे बघ ये. अरे इकडे ये बघायला.
आमचा हाऊस बघ डॅडा,
हे बघ छोटा क्रॅब बघ
कोण कोण
आमचा हाऊस कसं आहे.
सोनू, छोटा क्रॅब बघ.
त्या अथांगने ना शोधून शोधून आणून लावून दिलाय मला, इकडना तिकडना तिकडना इकडना.
ए आले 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 दाखवून
आमचा हाऊस तयार झालाय.
अरे बघ जा काय भेटला का
अथांगने ही डिझाईन आणली शोधून शोधून कुठून, आणि हे हाऊस आणि ही वरती एक डिझाईन.
जा बघ जा काय आहे का छोटे मोठे कोणता.
जा वरती.
अरे जवळ जा जरासा मदत कर.
चला मासेवाली एक बोट आली, चला बघायला. ओ पगार म्हणून एक मासा आणायचा ना. <laughs>
मगाच्या पगारावरती खेकडे आणून
उद्या उद्याची इन्व्हेस्टमेंट आहे ती.
मगाच्या पगार पगारावर हे खेकडे आणले मगाच्या, आणि आताच्या ह्याच्यावर उद्याची इन्व्हेस्टमेंट आहे असं सांगतायत ते. <laughs> लालची माणसं लालची वृत्तीने मदत करतात. <laughs>
ही दोन माणसं.
हा हा. डिंटडे.
खाशील ना खास, हा बेस खाशील ना नंतर आणले की,
मेहनत करेगा तभी पेट भरेगा.
काय
आणलंही खाशील ना बरोबर.
हो काय?
अरे अरे
हम्म, हा लेक माझा हे स- जमवून जमवून घेऊन येतोय. बस झाली डिझाईन, नाही तर ह्याच घर बनेल हे तुटून.
दाखव.
<laughs> हा नाहीतर काय.
हे अशी लाव आता क्रॉस क्रॉस.
कुठे? हम्म.
वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सगळे, मिक्स आहे त्याच्यात.
मोठे मोठे बघ अजून हे बघ चालू आहे बघ त्यांचं.
ते बघ सोनू, ते बघ केवढे अरे यो हा ते बघ मोठे, ते बघ बापरे, हो मस्त फिश आहे ना सोनू.
हम्म, बाबा अरे बघ ते अजून फडफड फडफड चालू आहे.
वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत
ते ना हातात पण घेऊ शकत नाही, फडफडणार आहेत तर.
ना.
ह्याला हात लावू नका आता, ह्याला हात लावू नका, काटा वाईट
हा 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 हा.
तो छोटावाला ना,
नाही ना, ब्लॅक वाला
नाही मोठा ब्लॅक, हा मोठा, हा
हा मोठावाला.
काय बोलतो
त्याला हात.
त्रास होतो.
वेगवेगळ्या मच्छी मच्छी वेगवेगळे.
हम्म, चांद पापलेट आहे का त्याच्यात एक
अरे बाबू फिश बघ, ते काय घेऊन
हा तो
आहे ना?
आला
हम्म.
ब्लॅक वाला हो.
ते टाक खाली.
हे बघ, हे बघ, हे बघ, काय झालं ते बघ.
ते बघ ते कसे हलतात त्याच्यामध्ये. काकाने आणले ते कसे हलतात कोणी पिशवी.
हम्म, चांद पापलेट आहे ना तो.
कुठले कुठले फिश आहेत आता ते?
चालतात बोलते ना तो
हा
हे त्याला काळा हात नको लाव, त्याला हात नको लावू काळ्याला.
कोकर कोकर व्हाईट वाला.
हा पापलेट आहे काय?
नाही पपलेट नाही, तो खडपी मासा आहे.
मग खडपी
काय हे
खडपी मासा आहे. हम्म.
सोनू.
घे सगळे ते.
का आलं? हा तू हाऊस बनवला आणि एडिट केला.
घे उचल.
अथांगने हाऊस अजून एडिट केलाय. वाव, कसा मस्त दिसतोय. हा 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 हा, काय थापतोय भारी. <laughs> काय चाललंय ते बघ, थापतोय बघ कसा. <laughs> हा मस्त,
वा मस्त रे.
छान छान. हा छान छान. तू पण बसला अथांग सोबत? हा तू पण बसलाय, बघतोय बघ कसा आवाज दिला तर बघ. चला जाऊया, चला
चला चल सोनू.
ए घे ना, उचल ना आता.
खेकडी घ्यायची नाहीये.
चल.
हा घे, उचल ती.
क्रॅब घे ना.